नमस्कार. मनोज जरांगे पाटलांचे अटकेचे वॉरंट निघाले. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे यांना मुंबई उच्च न्यायालयाने मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलनासाठी परवानगी नाकारली. यानंतर वकील गुणरत्न सदावर्ते यांनी जरांगेवर जोरदार टीका करत त्यांना थेट जेलाचा इशारा दिला. सदावर्ते म्हणाले, जरांगेंनी परवानगीशिवाय आंदोलनाचा प्रयत्न केला तर त्यांना तुरुंगात जावे लागेल. मुंबईत कायदा चालतो, जरांगे नाही. त्यांची भाषा गावठी आहे, ते कुणाच्या तरी हातातली बाहुली बनले आहे. त्यांचे बेकायदेशीर वागणे हे आम्ही खपवून घेणार नाही, असे सदावर्ते म्हणाले. उच्च न्यायालयात 2 याचिका दाखल आहेत, त्यापैकी एक माझी स्वतःची आहे. न्यायालयाने आझाद मैदानावर परवानगीशिवाय आंदोलनास मनाई केली आहे. हा आदेश डंके की चोट पर आहे. जरांगे कायदा आणि संविधानपेक्षा मोठे नाहीत, असे सदावर्ते यावेळेस म्हणाले. सदावर्ते यांनी जरांगेच्या कथित गॉडफादरलाही इशारा देत म्हणाले, जरांगेंना आता आझाद मैदान प्रवेश नाही. न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन केल्यास 6 महिन्याची शिक्षा होऊ शकते. जरांगेच्या आंदोलनाचा आत्मा राजकीय असल्याचा आरोपही त्यांनी यावेळेस केला. लोकांची आई बहीण काढणारी जरांगेची भाषा गंभीर गैरवर्तन आहे. त्यांनी कायद्याचे पालन करावे, असे सदावर्ते यावेळेस म्हणाले. मुख्यमंत्र्यांचे OSD जरांगेंना भेटण्यास गेले असले तरी हा लोकशाहीचा भाग असल्याचे सदावर्ते यांनी नमूद केले. न्यायालयाचा निर्णय सर्वांना बंधनकारक असून जरांगे यांनी तो डोक्यात घालावा, असा सल्ला सदावर्ते यांनी दिला. देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत न येण्याचे त्यांना आश्वासन दिले. पुढे गणपती झाल्यानंतर आपण बघूया. पण जरांगे पाटील ऐकत नाहीये. मेलो तरी चालेल, पण मुंबईला आल्याशिवाय मी राहणार नाही. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळालंच पाहिजे. माझा मुर्दा पडला तरी चालेल. बघूया आता मराठ्यांना आरक्षण मिळते की नाही, जरांगे पाटील मुंबईमध्ये जाऊन आंदोलन करतात की नाही. कमेंट बॉक्समध्ये मला तुमच्या कमेंट नक्की लिहून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.